तर बघा, कलर पण खूप सुंदर आलाय आणि मस्त असे खुसखुशीत झालेले आहे. हे बघा, आवाज पण किती सुंदर येत आहे. चला तर सुरुवात करूया sabudana batata चकली रेसिपीला. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. तर इथे घेतलेली आहे कढई. तर आज मी तुम्हाला एक रेसिपी वाळवणाची शेअर करणार आहे. तर इथे मी घेतलेला आहे साबुदाणा, तो आपल्याला भिजत घालायचा आहे. तर इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. तर व्यवस्थित आपल्याला निवडून घ्यायचा आहे. तर मी बनवणार आहे साबुदाणा आणि आलूची चकली उपवासासाठी. तर इथे अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. आता घालूया याच्यामध्ये पाणी. पाणी घालून साबुदाणा आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर साबुदाणा मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. साबुदाणा बुडेपर्यंत आणि हा असाच रात्रभर भिजत ठेवूया. अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. तर हे 1 किलो बटाटे आहेत. तर आपल्याला हे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. बटाट्याचा साईज मोठा आहे म्हणून मी थोडंसं कापून घालत आहे, म्हणजे लवकर शिजले जातील. मी पातेल्यात घालणार आहे म्हणून मी हे काप करून घालत आहे. तुम्ही कुकरमध्ये पण बटाटे उकडून घेऊ शकता. आता घालूया पाणी. तर इथे मी पाणी घालून घेतलं आहे बटाटे उकडण्यासाठी. तर गॅस पेटवूया आणि बटाटे उकडण्यासाठी ठेवून देऊ.
तर इथे ठेवलेले आहेत बटाटे उकडण्यासाठी. तर इथे आता आपला साबुदाणा पण छान फुललेला आहे बघा, एकदम मस्त आणि मऊसूद झालेला आहे. तर हा साबुदाणा रात्रभर मी भिजत घातला होता. तर बघा इथे आलू आपले छान शिजले आहेत एकदम मस्त. तर गॅस बंद करूया. तर गरम पाणी काढून थंड पाणी घातलेलं आहे. आता आपण आलू सोलून घेऊया. तर आलूची साल पूर्ण काढून घेतलेली आहे मी आता. तर तेच पातेलं मी घेतलेलं आहे. आता गॅस ऑन केलाय आणि त्या पातेल्यात एक गिलास पाणी घालायचं, एक आणि अर्ध, तर पूर्ण मी 1.5 गिलास घातलेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया साबुदाणा. तर साबुदाणा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. तर साबुदाणा आपल्याला सतत हलवत राहायचा आहे, कारण तळाशी लागू नये याच्यासाठी. तर बघा 1.5 गिलास पाणी घातलं होतं, तेही आटत आले व्यवस्थित आणि थोडा साबुदाणा ट्रान्सपरंट होत आहे. तर मंद गॅसवरतीच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे साबुदाणा. तर परत थोडंसं याच्यामध्ये म्हणजे अर्धा गिलास गरम पाणी घातलेलं आहे. बघा साबुदाणा पण आपला ट्रान्सपरंट झालेला आहे, छानपैकी साबुदाणा पण शिजला आहे. तर गॅस बंद करून थोडे एक 5 मिनिटं मी याला झाकून ठेवणार आहे.
त्याच कढईमध्ये आता आलू आपल्याला छान बारीक किसून घ्यायचे आहे.
Maybe the
तर आलू मी पूर्ण छान किसून घेतले आहेत. आता हे साबुदाण्यामध्ये आपण मिक्स करूया. तर साबुदाणा मी घेतलेला आहे खाली, बघा मस्तपैकी शिजला आहे आपला साबुदाणा. तर चवीपुरतं मीठ घालूया याच्यामध्ये. 1-2 चमचे लाल तिखट टाकले. आता हे मिक्स करून व्यवस्थित. छान झाला आहे. आता आपण घालूया आलू. आपल्याला गॅसवरती परत शिजवून घ्यायचं नाहीये याला, फक्त खाली मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे पूर्ण प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे आपलं. तर इथे छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर मीठ बरोबर आहे की नाही ते बघूया. तर थोडंसं मीठ लागेल. तर आणखी एक अर्धा चमचा घातला आहे आणि हे मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण झालेलं आहे आपलं तयार. चला आता आपण साबुदाण्याच्या चकल्या घालून घेऊया. तर इथे मी ओढणी आथरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे ओढणी. तर चला आता, तर इथे मी जे मिठाचं कवर असते ना ते घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण भरून घेऊया. तुमच्याकडे सोऱ्या असेल तर सोऱ्यानं पण तुम्ही घालू शकता, जी स्टारची चाळणी असते त्याच्याने.
तर इथे मी छान भरून घेतला आहे आणि याला आपण कट करून घेऊया. तर बघा मिश्रण छान येत आहे बाहेर. तर आपण याच्याने छान राऊंड चकल्या घालून घेऊया.
तर इथे मी छान अशा आपल्या साबुदाण्याच्या चकल्या करून घेत आहे. तुमच्याकडे जर सोऱ्या असेल तर तुम्ही सोऱ्यानंही घालू शकता. आणि मी इथे घेतलेलं आहे पॅकेट, मिठाचं पॅकेट होतं, त्याच्यावर चकली बनवत आहे. खूप सुंदर झालेले आहेत बघा चकल्या, आकार पण खूप छान येत आहे. असं नाही आहे की सोऱ्या नसल्याच्या नंतर आपल्याला करता येणार नाही, असं तुम्ही कवर घेऊनसुद्धा छानपैकी चकल्या पाडून घेऊ शकता. बघा किती सुंदर येत आहेत आणि मस्त.
बघा पूर्ण चकल्या झालेल्या आहेत तयार वाळायला, तर पूर्ण घालून घेतले आहेत.
मी चकल्या घरामध्येच फॅनखाली सुकत घातलेल्या होत्या कॉटनच्या कपड्यावरती. तुम्ही कवरवरतीही घालू शकता आणि इझिली निघत आहेत, बघू शकता तुम्ही. मी एक पूर्ण रात्र मी फॅनखाली वाळू घातलेले आहे ह्या चकल्या आणि दुसऱ्या दिवशी ह्या काढत आहे. तर बघा इझिली निघत आहेत. खूप सोप्या आणि छान अशा चकल्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर हे काढून मी आता टोपल्यात आणि चाळणीमध्ये ठेवणार आहे आणि एक दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे आहेत.
तर पूर्ण हे मी मस्त प्लेट आणि टोपल्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता एक दिवसाच्या कडकडीत उन्हामध्ये याला छान वाळवून घ्यायचं आहे.
तर चकल्या उन्हाला मी ठेवल्या आहेत. आपल्याला ह्या चकल्या 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये छानपैकी वाळवून घ्यायच्या आहेत.
तर बघा 2 दिवस मी छान कडकडीत उन्हात आपले साबुदाण्याचे चकल्या वाळवून घेतलेल्या आहेत. हे बघा एकदम मस्त कणकणीत झाल्यात. चला तर आता आपण हे फ्राय करूया. तर बघा कढईमध्ये तेल झालेलं आहे आता आपलं गरम मोठा झालाय.
तर बघा छान झालेले आहेत, एकदम भारी. तर बघा कलर पण खूप सुंदर आलाय आणि मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत आपले. हे बघा आवाज पण किती सुंदर येत आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.